उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक तथा राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे राष्ट्रीय प्रवक्ते डॉक्टर गोपाल बशिरे यांनी आज मुंबई येथे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांची भेट घेतली. मुंबई येथील सह्याद्री शासकीय भवनात डॉक्टर गोपाल बशिरे यांना निमंत्रित करण्यात आले होते. सदर 1.5 तास चाललेल्या बैठकीत डॉक्टर बशिरे यांनी बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची दयनीय अवस्था बघता संपूर्ण बुलढाणा जिल्हा दुष्काळग्रस्त घोषित करून विनाअट शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयाची मदत त्यांच्या खात्यात जमा करावी, तसेच पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यासाठी पीक विमा कंपनीस आदेशित करावे, अशी जोरदार मागणी केली. लोणार सरोवर येथे सिंदखेड राजा येथील जिजाऊ सृष्टीच्या धर्तीवर शिवसृष्टी निर्माण करावी, जेणेकरून पर्यटन लोणारला येतील व लोणारचा आर्थिक विकास होईल, यासाठी आम्ही अनेक निवेदने आतापर्यंत पाठवले आहेत, असेही मुख्यमंत्री शिंदे यांना डॉक्टर बशिरे म्हणाले. त्याचबरोबर 2020मध्ये चर्मकार समाजाच्या मागासलेपणाचे अध्ययन करण्यासाठी आयुक्त YC Pawar यांच्या अध्यक्षतेखाली चर्मकार आयोग नेमला होता. तो आयोग सध्या निष्क्रिय झालेला आहे. त्या आयोगावर चर्मकार समाजाचा अभ्यासू व्यक्तीची नियुक्ती करून त्याला पुनर्जीवित करावे, जेणेकरून चर्मकार समाजाला शैक्षणिक, सामाजिक, राजकीय व आर्थिक अभ्यास होऊन या समाजाच्या उन्नतीकडे लक्ष वेधले जाईल, अशी मागणीही डॉक्टर बशिरे यांनी केली. केंद्र सरकारने गुरु रविदास जयंतीची सुट्टी घोषित केलेली आहे, परंतु महाराष्ट्र शासनाने सदरील सुट्टी घोषित केली नाही. ती गुरु रविदास जयंतीपूर्वी घोषित करण्यात यावी, अशी मागणी करून गुरु रविदासांच्या नावे महाराष्ट्रात विद्यापीठ स्थापन करण्याची मागणीही डॉक्टर बशिरे यांनी केली. याशिवाय जिल्ह्यातील शेतकरी समस्या, चर्मकार समाज विकासाच्या समस्या तसेच इतर समस्याही डॉक्टर गोपाल बशिरे यांनी मांडल्या. जिल्ह्यातील शेतकरी समस्या व चर्मकार समाज विकासांवर मुख्यमंत्र्यांकडून आश्वासन देण्यात आल्याची माहिती डॉक्टर गोपाल बशिरे यांनी दिली आहे. लोणार येथून सुनील वर्मा, सायन दैनिक khabre shyamtak reporter. मुंबईच्या सह्याद्री शासकीय भवनात आयोजित या बैठकीत डॉक्टर गोपाल बशिरे यांच्यासह राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव घोलप व मान्यवर उपस्थित होते.